आज मी बनवत आहे कोलीमचे वडे. ही कोलीम म्हणजे एकदम बारीक कोळंबी असते, थोडक्यात कोळंबीची पिल्लच. तर हे क्वचितच कधीतरी भेटते कोलीम. तर आज मला योगायोगाने कोलीम भेटलेले आहे, तर मी बनवत आहे कोलीमचे वडे. तर चला बनवूया आपण कोलीमचे वडे. सगळ्यात आधी आपण घेऊया कांदा. कांदा भरपूर लागतो याला. दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत मी. आता मी याच्यावरच टाकते मसाले. तर याच्यामध्ये थोडीशी धना जिरा पावडर आहे, थोडासा गरम मसाला आहे, हळद आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे आणि आमचा घरचा मसाला तिखट घाटी मसाला तो घेतलेला आहे थोडासा. तर आपण आता ते सगळं याच्यावर टाकूया. ते तांदळाचं पीठ आहे एक वाटी, तेही आपण याच्यावर टाकूया. कोथिंबीर आहे तीही आपण याच्यावर घालूया. आता ही आलं लसूण, दोन एक मिरच्या होत्या, थोडीशी कोथिंबीर, हे वाटण करून घेतलेले हिरवं, तेही मी याच्यावर टाकते. सगळ्यात शेवटी आपण कोलीम घालणार आहोत. आपण आधी मिक्स करून घेऊया. हा कोलीम जो आहे तो खाडीतला आहे, खाडीमध्येच मिळतो तो कोलीम आणि एकदम ताजा आणि फ्रेश आहे. सर्व आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यावर घालूया एक अंड. अंडही आपण याच्यावर मिक्स करून घेऊया. अंडही आपले मिक्स करून झालेले. तर सगळ्यात शेवटी घालायचं आहे आपल्याला कोलीम. तोही आपण आता मिक्स करून घेऊया चांगलं. ओला जवला असतो तो जरा ह्याच्यापेक्षा जरा मोठा असतो, म्हणजे ओली सुकट, त्याला ओला जवला म्हणतात. तर त्याचेही भजे छान होतात. आपण आता याचे पातळसे असे वडे थापणार आहोत तव्यावर. खूप छान टेस्टी लागतात हे. कधी कोलीम भेटला तर नक्की करून बघा. आणि कोलीम करताना एक साफ करताना काळजी घ्यावी लागते की तो धुवून पाणी घालून त्याला मस्त चाळणीवर घ्यायचा, जेणेकरून खूप बारीक असतं ना ते, एकदम छोटे छोटे जीवच छोटासा असतो तो, तर त्याला चाळणीवर घ्यावा लागतो. तर आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे सगळं. आता मी तव्यावर याचे वडे घालते. थोडंसं लिंबूही पिळूया आपण. तर तव्यावर तेल घातलेलं आहे मी. त्याच्यावर आपण घालूया वडे. एकदम असे पातळ पातळ घालायचे, जास्त जाड करायचे नाही.
तर मी गॅस एकदम मंद केलेला आहे, एकदम बारीक गॅस आहे. तवा आपला चांगला तापलेला आहे. आता आपण याला 5-1 मिनटासाठी झाकून ठेवूया. 5 मिनटं झालेले आहेत, आपण बघूया आता उघडून. मस्त वडे आपले सुटलेले आहेत. मस्त क्रिस्पी वडे होतात हे. पुन्हा आपण थोडंसं 2-3 मिनटासाठी ठेवूया झाकण. 5-1 मिनटं झालेले तर आपण बघूया. मस्त सुगंध सुटला आहे घरभर. आपले वडे तयार आहेत. हे दोन्ही बाजूने चांगले तळले ते. याला शॅलो फ्रायच करायचं, एकदम तेलामध्ये तळून घ्यायचे नाही त्याला. आपण आता हे कडेला लावूया आणि बाकीचे दुसरे टाकूया. कडेला लावले ना की अजून छान क्रिस्पी होतील ते. पुन्हा मी वडे घालून घेतलेले, झाकण ठेवते आणि असेच बाजूला कडेला ठेवून द्यायचे, म्हणजे छान अजून क्रिस्पी होतात ते. तर बघूया, तर तोपर्यंत आपण हे आधीचे वडे काढून घेऊया प्लेटमध्ये. प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत मी.
कोलीमचे वडे आपले तयार आहेत. जरी कोलीमची रेसिपी, कोलीमच्या वड्याची रेसिपी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.